नमस्कार दोस्तानो, बघा नाना भाऊ आलेत आपले आणि पहिल्यांदाच आपले यात योगेश भाऊ पण आलेत बघा.
राम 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 राम.
खूप दुरून, जवळजवळ पाचशे किलोमीटर दूरवरून आलेत बघा. आणि आता एक जवळजवळ अर्धा तास झाला आलेत बघा. कसं वाटलं प्रवास योगेश भाऊ?
जरा लांबचा लांब आहे आमचं गाव, पण आपल्या माणसासाठी प्रेमा खातर ते काही वाटलं नाही.
<laughs>
बरोबर आहे का नाही? आणि
अपने तो अपने होते.
बरोबर.
हा, तर माणसं जपावं लागते चांगले. आणि आज आईचं वर्ष श्राद्ध आहे.
अं, द्वितीय पुण्यस्मरण आहे, त्या निमित्तानं हजेरी लागली बघा.
हा, तर त्या
आता ही सगळी नाश्त्याला बसलीत बघा. अजून नाश्ता झाला नाही बघा घरात ना, सारखी खोडू मुडू घरात करत बसली ती. अरे आणा की नाश्ता. अरे काय स्फोट बॉम्ब पडला का काय, का भूकंप झाला?
बॉम्ब पडला,
लय मोठा आवाज आला बघा.
दरवाजा बंद झाला.
हे अवकाशात काय होते माहिती का, असे गूढ आवाज यायचे, त्याचं कोडच उलगड नाही बघा. काय करायचं ते आवड झालंय. मला वाटलं कोणीच दगड फेकला का काय.
अहो, अ,
तर नाना भाऊ मग काय अजून?
काहीच नाही, एकदम निवांत.
अहो काय नाश्ता बिष्ट बघा आणला ती काय सांग, हाक मारा तुमच्या आवाजात.
ए, आणा रे.
ओरडू नका ना, आपण पाहुण्याची घरी ना ना भाऊ.
अगं ब- पंगत बसली आहे.
माझी वहिनी आणली नाही मदत करू लागायला, काम लागल बायकोला म्हणून.
हा, हे बघा
जरा खावा दोघं पहिल्यांदा.
अरे
पूनमताईनं आणलंय बघा पोहे.
दोघं एखादच खावा.
मग मी सुपारी आणलेली खिशात, चालन का? होय पूनम, सुपारी आणलेली खिशात. सुपारी,
अंकिता कुठे गेली? अंकिता पोरा खावा, हाणू खावा. बच्चे कंपनी सगळी बसली बघा.
अरे सुपारी आणलेली खिशात.
चला बघा सकाळ सकाळपारी जवळजवळ सव्वा आठ वाजलेले आहेत बघा.
बायको आणली नाही ना, मग सुपारी आणली खिशात.
नाश्त्याची गती चालू आहे बघा. नाश्ता मामा घ्या नाश्ता म्हणलं.
बरी तब्येत?
बघा नाश्ता घेतलेला आहे बघा, भरपूर घ्या.
जावई भेटले ना?
<laughs> अंकिता बघा पाणी घेऊन आले बघा. अंकिताला आज लय काम पडले हो, जी ती हाकाल मारायला लागलं आता. तर दोस्तानो बघा नक्की या आपल्या आईच्या कार्यक्रमाला. सकाळी दहा वाजल्यापासून कीर्तन चालू होणार आहे आणि बारा वाजता फुलं आहेत बघा. नाना भाऊ वडा जा पाठवून ढिलं पडू नका.
होय गाडी
तुम्ही बी खा.
ही अजून एक पितळी देतो पण ढिलं पडायचं नाही.
नाही, ढिलं नाही पडायचं.
<laughs>
तुम्ही बी चालू करा.
होय होय करतोय. ए पूजा, अगं इथं भाव येऊन बसले तर काय आहे का नाही?
काय वाढू मिक्सरातलं?
मिक्सर वाढायचं आहे का?
काय माझ्या मिक्सरची भांडी का?
राहिले कोण कोण बघा. राधा फिरवली पोहे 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 करून.
बघा मिरची मिरची काय लागत असली तर घ्या.
आणि जरा मोठ्यानं म्हणतो बाहेर.
आवाज पाठवून. चला मित्रांनो, मी पण आता नाश्ता करतो बघा.
इकडे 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 पंक्तीला माझ्या असते.
आता काय करायचं,
हम्म, बस.
पण आपल्याला नाश्ता चालतोय का?
आबा पोट भरून खावा.
बसता येत नाही मला.
हा
आपल्याला नाश्ता चालत नाही की?
चालतोय चाल, काय नसते, पहिले वर्षी असते.
हा असं आहे का? मग असं ते
आबा खावा, जावाय बसला शेजारी.
मामा दाबून वळायचं दाबून.
हा
बाई पूजाचे वडील आहेत बघा, म्हणजे माझे सासरे आहेत.
ताटातलं द्या की थोडं मग.
आबाला पाणी द्या.
ते पाणी आण म्हणते.
काय मामा मग अजून?
अरे ह्या कशाला वाढायची?
मामा मामीला घेऊन आला नाही काय नाही तुम्ही?
नाही आलो ते
हा
नाही जमलं. म्हणून
बघा काल मामा आलेत बघा, अं, पावसात भिजत आलेत बघा.
तुमचं हे लागलं गाडीला.
खाऊन घ्या तुम्ही बिन बसा.
काय करायचंय मामा इथं पोचले का पाऊस चालू झाला, जोरात पाऊस पडला.
मामी खाऊन घ्या बरं तुम्ही बिन.
मिरच्या अजून कोणाला पाहिजे असल्या द्या.
आणि पावसामुळे पण काय झालं माहिती आहे का, थोडं हाल व्हायला लागले.
मामी दिली का सगळ्यांना?
पण काय नाही, आज पूर्ण उडी दिली आहे, काल पण दिली ती, पण चार वाजता पाऊस आलता. आता काय पाऊस येत नाही बघा. तर आपला कार्यक्रम सगळा ओके मध्ये होतोय. हम्म
असं आहे काय? सोनी कुठे गेली?
वडा अजून काय कमी
काय भारी.
तुम्हाला काय?
अहो जिथं कमी तिथं आम्ही.
आका.
हा नाना भावाला बघा डायलॉग लय भारी जमते तर अतिशय परफेक्ट, एकदम नियोजनबद्ध डायलॉग येतात बघा. कसं सुचत असेल हेच मला कोडं पडतं का. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ तो.